नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE तुमचं स्वागत करतो. समाजसुधारक ही आपण जी सिरीज सुरू केलेली आहे त्याला तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स देत आहात. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत राहा आणि काही सूचना किंवा प्रतिक्रिया असेल त्याही आमच्यापर्यंत कळवा. या समाजसुधारक सिरीजमध्ये आज आपण राजर्षी शाहू महाराज यांची परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक अशी माहिती कव्हर करणार आहोत. 26 जून 1874ला त्यांचा जन्म आहे. 6 मे 1922ला त्यांचा मृत्यू आहे. त्यांचं मूळ जे जन्म ठिकाण आहे ते कागल आपल्याला पाहता येतं आणि मृत्यू मुंबईमध्ये झालेला आहे. त्यांचं मूळ नाव यशवंतराव घाटगे आपल्याला पाहता येतं. शिक्षण जे त्यांचे शिक्षक होते त्यावेळेस मिस्टर फिट झिराल्ड हे आपल्याला ते पाहता येतात. राजकोटमधल्या राजकुमार कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे. मॅच the पेअरला सुद्धा हे संस्था विचारलेल्या आहेत. कर्नाटकमधल्या धारवाडमध्ये काही त्यांचं शिक्षण झालेलं आहे. एप्रिल 1884ला त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे आणि तिथून पुढे ते 24 वर्ष राज्यपदावर राहिलेले आपल्याला पाहता येतात. ऑक्टोबर 1899ला वेदोक्त प्रकरण जे आहे ते त्यांच्या बाबतीत घडलेलं आपल्याला पाहता येतं. त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. 1911ला सत्यशोधक समाज स्थापन केलता आणि ती जी सभा झाली होती त्या सभेचे अध्यक्ष परशुराम घोसरवाडकर होते आणि ती सभा कोल्हापूरला झालेली आहे. याची जी स्थापना आहे 1920 ला झालेली आहे आणि त्या सभेचे अध्यक्ष वीरा शिंदे होते आणि ती सभा मुंबईमध्ये पार पडलेली आहे. सभेचे अध्यक्ष आहेत. आता सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण होते त्यांनी स्थापन केलेल्या, तर भास्करराव जाधव होते आणि कार्यवाह कोण होते, हरिभाऊ चव्हाण. यांच्यावर पण क्वेश्चन विचारलेला आपल्याला पाहता येतो. त्याचे उपाध्यक्ष कोण होते, सत्यशोधक समाज. पहा इथं सभेचे अध्यक्ष आहेत, हे पण सभेचे अध्यक्ष आहेत आणि हे सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष आहेत. सत्यशोधक समाजाचे कोल्हापूरचे उपाध्यक्ष होते अण्णासाहेब लठ्ठे, अण्णासाहेब लठ्ठे हे होते, हे लक्षात ठेवा. त्याचे काही अधिवेशन आहेत. पुण्याच्या अधिवेशनाला रामय्या अय्यावरू होते, नाशिकच्या अधिवेशनाचे अध्यक्ष संतोजी लाड होते. नंतर ठाणे, सासवड, नगर, निपाणी, आडगाव, अकोला या वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे अधिवेशन झालेले आपल्याला पाहता येतात. सातारा जिल्ह्यातलं जे काले आहे त्याचं त्या ठिकाणी 1919ला जे अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष केशवराव बागडे होते, हे लक्षात ठेवा. 1918ला त्यांनी आर्य समाज स्थापन केलेला आपल्याला पाहता येतो, कोल्हापूरमध्ये त्याची शाखा आणि त्याचे व्यवस्थापक होते DT मालक. शाहू महाराज स्वतःला मी आर्य समाजी आहे असं म्हणून घेत होते, हे इथं लक्षात ठेवा. 1918ला त्यांनी राजाराम कॉलेज स्थापन केलेलं आपल्याला पाहता येतं. सप्टेंबर 1918ला कुलकर्णी वतन नष्ट केले आणि त्याच्याऐवजी पाटील आणि तलाठी स्कूल चालू केलेले पाहता येतात. जे परंपरागत मिळायचं ते रद्द करून मग या पद्धतीने त्यांनी सुरू केलेलं आहे. 25 जुलै 1917ला मोफत आणि सक्तीचं प्राथमिक शिक्षण त्यांनी कोल्हापूरमध्ये सुरू केलेलं आहे आणि त्यावेळेस त्याच्यावर जी सही केलेली आहे या निर्णयावर भास्करराव जाधव यांनी सही केलेली आहे, त्यावेळेचे महसूल अधिकारी ते होते.
पण याच्यात एक काय प्रॉब्लेम होता, फक्त मुलांना सक्तीचं आणि प्राथमिक शिक्षण होतं, मुलींना पैशाच्या अभावामुळे म्हणजे संस्थांकडे पैसे नाहीत या कारणामुळे ते शिक्षण हे केलं होतं. त्याच्यासाठी 7 ते 14 वयोगट होता, हे शिक्षण बंधनकारक होतं आणि जर पालकांनी मुलांना शाळेत पाठवलं नाही तर पालकांना 1 रुपया दंड असायचा. त्यांचं वाक्य आहे, प्राथमिक शिक्षणावर माझा भर आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक शिक्षणाकडे माझं लक्ष नाही. 1896 ला भारतात पहिल्यांदा सर्व जातीच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल चालू केलं होतं मराठा बोर्डिंग या नावानं. नंतर 1901 ला व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग स्थापन केलेलं आपल्याला पाहता येतं. 1908चं याच्यावर क्वेश्चन विचारलेला आहे, मिस clerk हॉस्टेल जे अस्पृश्य लोकांसाठी होतं, हे पण लक्षात ठेवा. नाशिकचं 1920 ला उदोजी स्टुडंट हॉस्टेल आपल्याला पाहता येतं, याच्यावर पण क्वेश्चन विचारलेला आहे. स्त्री शिक्षणाकडे पण त्यांचं खूप महत्वपूर्ण लक्ष होतं. त्याच्यासाठी कोल्हापूरमध्ये शिक्षण अधिकारी होत्या मिस लिटल आणि त्यांचे त्या परत रिटर्न गेल्यानंतर त्यांच्या जागेवर रखमाबाई केळवळकर यांची शिक्षण अधिकारी म्हणून नियुक्ती केली होती. त्याच्यावर क्वेश्चन आहे आपल्याला आणि ते पुन्हा आपण आता व्यवस्थित करून ठेवणं गरजेचं आहे. व्यावसायिक आणि उच्च शिक्षण त्यावेळेस देत होते. लष्करी शिक्षण मिळावं म्हणून इन्फंट्री स्कूल सुरू केलेले आपल्याला त्यांनी पाहता येतात. 1920 ला शास्त्र जगद्गुरु हे पद त्यांनी निर्माण केलेलं होतं आणि त्याच्यावर सदाशिव लक्ष्मण पाटील बेनाडीकर यांची नियुक्ती केली होती पाटगावच्या धर्मपीठाचे शास्त्र जगद्गुरु म्हणून. या निर्णयाला पाठिंबा श्रीपतराव शिंदे आणि खंडेराव बागले यांनी दिला होता, परंतु हा निर्णय शाहू महाराजांचा काही लोकांना आवडला नव्हता. त्यामध्ये वीरा शिंदे आहेत, प्रबोधनकार ठाकरे आहेत, भास्करराव जाधव आहेत, मुकुंदराव पाटील आपल्याला पाहता येतात. जे गुन्हेगारी जाती होत्या त्यामध्ये महार, मांग, रामोशी, बेरड, कोळी, गारोडी, पारधी या जातीची जी हजेरी होती police स्टेशनला ती बंद केलेली आपल्याला पाहता येते आणि 1918 ला महार वतन जे आहेत ते सुद्धा रद्द केलेले आपल्याला त्यांनी पाहता येतात. अतिशय ऐतिहासिक निर्णय त्यांनी केलेले आहेत. ही डेट पण खूप महत्वाची आहे. 26 जुलै 1902 ला मागासवर्गीयांना आरक्षण दिलं होतं. किती आरक्षण दिलं होतं? 50% आरक्षण दिलेलं आहे. हे तर आपण डॉक्टर आंबेडकर यांच्या मध्ये पण पाहिलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मानगाव जे आहे त्या ठिकाणी मार्च 1920 ला जी परिषद झाली होती त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा उल्लेख दलितांचा भावी नेता असा केलेला आहे. याच्यावर क्वेश्चन आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. आणि या मानगाव परिषदेचे अध्यक्ष स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, हेही लक्षात ठेवा. हे तिकडे आपण पाहिलेलं आहे. मे जून 1920 ला नागपूरमध्ये अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद झालेली होती. त्याचे अध्यक्ष शाहू महाराज होते आणि त्याच्यासाठी त्यांनी तिथं राहून आपलं योगदान दिलेलं आपल्याला पाहता येतं.
मग कामगारासाठी सुद्धा त्यांनी सीके बोले जे आहेत, रावबहादूर सीके बोले यांनी मुंबईमध्ये पीपल्स युनियन नावाची संस्था स्थापन केली, ज्याला आपण मराठीमध्ये लोकसंघ असं म्हणतो. आणि हे पण लक्षात ठेवा, याच्यावर विचारलेला क्वेश्चन आहे. शाहू महाराजांनी खूप जास्त वृत्तपत्रांना मदत केलेली आहे. त्याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. ते वृत्तपत्र, त्यांचं संपादक आणि त्यांचं ठिकाण हे एकदा करून ठेवा. किंवा तुम्हाला जर वाटलं की याच्यावर व्हिडिओ पाहिजे की शाहू महाराजांनी कोणकोणत्या वृत्तपत्रांना मदत केली, त्याचे संपादक आणि त्याचं ठिकाण, आणि ते मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ करूया. कुठले होते? जागरूक, मूकनायक, विजयी मराठा, राष्ट्रवीर, संदेश, हंटर, ब्राह्मणेतर, प्रबोधन, जागृती, डेक्कन रयत, कैवारी, दिनमित्र, तेज, तरुण मराठा ह्या सगळ्या वृत्तपत्रांना त्यावेळेस मदत केलेली आहे. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड आणि कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज या लोकांनी खूपच जास्त मदत केलेली आहे. 1895 ला शाहूपुरी वसाहत स्थापन केलेली आहे. भोगावती नदीवर महाराणी लक्ष्मीबाई तलाव जो बांधलेला आपल्याला पाहता येतो. 1912 ला कोल्हापूरमध्ये सहकार कायदा, त्यावेळेचं योगदान आपल्याला पाहता येतं. त्यांनी स्वतः सिद्धांत विजय या नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. केम्ब्रिज जे युनिव्हर्सिटी आहे त्यांना त्या युनिव्हर्सिटीनं शाहू महाराजांना आजीवन सदस्यत्व दिलेलं आहे आणि डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी दिलेली आपल्याला पाहता येते. धनंजय कीर आहेत. धनंजय कीर यांचं म्हणणं होतं, नवीन युगाचे आगमनाची घोषणा करणारा अग्रदूत म्हणजेच राजर्षी शाहू महाराज पाहता येतात. भारतातला पहिला होमिओपॅथिक दवाखाना कोल्हापूरमध्ये सुरू केलेला आहे, हा पण PYQ पाहता येतो. 1917 ला कोल्हापूरमध्ये अखिल भारतीय समाज परिषद आयोजित झालेली आपल्याला पाहता येते. जे शाहू महाराजांच्या बाबतीत वेदोक्त प्रकरण झालं होतं तर त्यावेळी सुद्धा स्वामी दयानंद सरस्वती यांचं वाक्य आपल्याला माहीतच आहे, ते इथं घेतलं, विचारलं गेलं तर मग ते असावं म्हणून. पुराणे म्हणजे स्वार्थी आणि अज्ञानी लोकांचं लिखाण आहे. जे पुराणं आहेत, विष्णू पुराण वगैरे पुराण त्या बाबतीत आहेत. हे वाक्य कोणाचं आहे? स्वामी दयानंद सरस्वतींचं आहे, हे लक्षात ठेवा. ऑगस्ट 1920 ला ताई महाराज प्रकरण झालं होतं, त्यावेळेस टिळक आणि शाहू महाराज यांची भेट झालेली आपल्याला पाहता येते. गोहत्या बंदी कायदा केलेला आपल्याला पाहता येतो. जुलै 1917 ला पुनर्विवाह कायदा केलेला आहे, महत्वाचा आपल्याला पाहता येतं. नवसारीमध्ये आर्य धर्म परिषद डिसेंबर 1918 ला आयोजित केलेली आहे. फेब्रुवारी 1922 मध्ये दिल्लीमध्ये अखिल भारतीय अस्पृश्य परिषद झाली होती, त्याचे अध्यक्ष स्वतः राजर्षी शाहू महाराज आहेत, हे आपल्याला पाहता येतं. अशा प्रकारे राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी परीक्षेच्या दृष्टीने आवश्यक माहिती आपण इथं कव्हर केलेली आहे. Thank you.